नमस्कार मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादा गुन्हा घडतो आणि त्या गुन्ह्यामध्ये काही वस्तू जर जप्त केलेल्या असतील, त्या वस्तू जर का फिर्यादीच्या मालकीच्या असतील तर त्या वस्तू जप्त केल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासकामी तर त्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू फिर्यादी ज्या आहेत ते माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून मागू शकतात. जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये कलम 451 खाली ती तरतूद होती की जो मालक आहे किंवा ज्याच्या ताब्यातून त्या वस्तू गेलेल्या आहेत तर ज्याचं पोझिशन आहे त्याला द्यावा असेही काही केस लॉ आहेत, ज्याच्या मालकीच्या आहेत त्याला द्यावा असेही केस लॉ आहेत. म्हणजे थोडक्यात त्या वस्तू ज्या आहेत त्या केसचा निकाल जो आहे तो लागेपर्यंत त्या पोलीस स्टेशनला न ठेवता, न्यायालयामध्ये न ठेवता, तर त्या जर का वस्तू खराब होणार असतील तर त्या संबंधितांना जे पुरावे माननीय कोर्टासमोर येतील त्याच्यावर ज्याचा राईटफुल क्लेम आहे तर त्या व्यक्तीला द्याव्या, अशा स्वरूपाची तरतूद जी आहे ती 451 मध्ये आहे. मित्रांनो, जेव्हा एखादी वाहनं असतात, दागदागिने असतात किंवा इतर काही वस्तू असतात गुन्ह्यामधल्या ज्या फिर्यादीच्या ताब्यातून गेलेल्या असतात, ज्यांनी केस दाखल केली, एखाद्याची मालकी एखाद्या वेगळ्या व्यक्तीची आहे परंतु ताबा एखाद्या वेगळ्या व्यक्तीचा आहे आणि ज्याच्या ताब्यातून ती गेलेली आहे परंतु त्याला तो ताबा परत मिळवण्याचा हक्क आहे कायद्याने, तर तोही व्यक्ती या गुन्ह्याच्या कामी जप्त केलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूची मागणी करू शकतो. तर मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आहेत झाल्या वस्तूंच्या बाबतीमध्ये, पण एखाद्या गुन्हा फ्रॉडबाबत दाखल झाला आणि फसवणूक केली म्हणून एखादा गुन्हा दाखल झाला, त्या फसवणूक केलेल्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आरोपीकडून जी रक्कम आहे रोख स्वरूपामध्ये तर ती रक्कम समजा जप्त केली गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान, त्याचा पंचनामा केला, तर ती रक्कम जी आहे ती ज्या फिर्यादीची रक्कम आहे त्याला दिली जाते. परंतु कधी कधी परिस्थिती अशी निर्माण होते की एका व्यक्तीने अनेक लोकांकडून जे आहेत ते रकमा घेतलेल्या असतात, एका व्यक्तीने अनेक लोकांची फसवणूक केलेली असते. उदाहरणार्थ 1 कोटी रुपयाची फसवणूक केली आणि पोलिसांनी जेव्हा त्या व्यक्तीला अटक करण्याच्या दृष्टीनं अटक केली, अटक करण्यासाठी गेले आणि त्यांना त्या जी रक्कम आहे, काही रक्कम त्यातली एक 20 लाख, 30 लाख, 25 लाख, 50 लाख पोलिसांना मिळून आली. पोलिसांनी ती रक्कम पंचनामा करून जप्त केली, तसा रिपोर्ट केला रिमांड यादीसोबत की ही ही एवढी रक्कम आम्ही आरोपीकडून जप्त केलेली आहे. परंतु अनेक फिर्यादी आहेत, म्हणजे त्या व्यक्तीने अनेक लोकांना फसवणूक केलेली आहे. तर त्यांच्यापैकी एक फिर्यादी आला आणि त्या फिर्यादीने असं म्हटलं की ही जी काय उदाहरण आपण घेऊया की 25 लाख रक्कम जी आहे पोलिसांनी जप्त केली, तर त्या अनेक फिर्यादींपैकी एक फिर्यादी आला आणि तो म्हणाला की माझ्याबद्दल सुद्धा जी आहे फसवणूक केली आहे, मी असा असा FIR दाखल केलेला आहे आणि मी त्या व्यक्तीला रक्कम जी दिलेली होती त्याचा हा हिशोब आहे, त्याची ही कागदपत्र आहेत आणि जी रक्कम पोलिसांनी जप्त केलेली आहे तेवढीच रक्कम माझी आहे आणि ही रक्कम मला मिळावी. तर अशा परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय जे आहे हे त्या फिर्यादीला ती जप्त केलेली रक्कम परत देऊ शकतात का आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय काय आहे जो नुकताच 18 सप्टेंबर 2025 आलेला आहे, या अनुषंगाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, एक केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेली होती आणि ज्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की ownership of seized cash must be determined after considering the claims of all victims. म्हणजे त्या आरोपी विरुद्ध ज्या ज्या लोकांनी फिर्यादी दाखल केलेल्या आहेत त्या सर्वांच्या क्लेमचा विचार करून जे आहे ती रक्कम कोणाला द्यायची याचा विचार जो आहे तो खालील कोर्टाने केला पाहिजे, असा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तर हा न्यायनिर्णय देत असताना या केसचे थोडक्यात वस्तुस्थिती काय आहे, फॅक्ट्स काय होते हे सुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने माननीय गुजरात उच्च न्यायालयाचा जो आदेश होता तो आदेश असा होता की 50 लाख रुपये जे पोलिसांनी जप्त केलेले होते ते फिर्यादीला परत देण्यात यावेत अशा स्वरूपाचा आदेश जो आहे तो माननीय गुजरात उच्च न्यायालयाने केलेला होता, तो रद्द केलेला आहे आणि ती रक्कम परत न्यायालयामध्ये डिपॉझिट करावी असे आदेश फिर्यादीला दिलेले आहेत. त्यापूर्वी असं झालेलं होतं की फिर्यादी ज्या होते म्हणजे अनेक फिर्यादी दाखल केलेल्या होत्या, त्यातला हाही एक फिर्यादी होता आणि त्या फिर्यादीचं म्हणणं असं होतं की हा जो आरोपी आहे या आरोपीने एक प्रोप्रायटरशिप फर्म ओपन केलेली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये जे अनेक व्यापारी होते त्या अनेक व्यापाऱ्यांना फसवणूक केली, फ्रॉड केला आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी रकमा गोळा करून घेतल्या, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झॅक्शन्स केले आणि त्या फिर्यादीच्या म्हणण्यानुसार की जवळपास त्या फिर्यादीने 3.49 करोड रुपयाचं जे आहे त्या वस्तू ज्या आहेत ते त्या आरोपीला दिलेल्या होत्या आणि त्यांनी आरोपीने चेकसुद्धा दिलेले होते, जे चेक डिसऑनर झाले, चेक अनादर झाले आणि त्यांना त्यांची रक्कम मिळाली नाही, त्याबद्दल फ्रॉडची केस दाखल करण्यात आली नंतर. आणि या तपासाच्या दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून 50 लाख रुपये कॅश जी आहे, रोख रक्कम, ती जप्त केली. आणि ही रक्कम जप्त केल्यानंतर ज्याला न्यायालयीन भाषेमध्ये मुद्देमाल असं म्हटलं जातं, तर जे रिस्पॉन्डंट होते म्हणजे ओरिजिनल कंप्लेनंट, त्या केसमधले मूळ फिर्यादी, तर त्यांनी एक अर्ज माननीय न्यायालयासमोर दिला जुना फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 451 प्रमाणे. आणि त्यांनी असं म्हटलं की मी 3.49 कोटी रुपयाचा माल जो यांना दिलेला आहे, हे सगळे माझ्याकडचे हिशोब आहेत आणि जी 50 लाख रुपये अमाऊंट जी आहे ती जी पोलिसांनी जप्त केलेली आहे ती मला देण्यात यावी. आणि माननीय ट्रायल कोर्ट होते, फर्स्ट कोर्ट होते, तर त्यांनी जे आहे ती रक्कम त्या फिर्यादीला द्यावी अशी मागणी करणारा जो अर्ज होता तो नामंजूर केला. आणि त्यांनी असा न्याय निर्णय दिला प्रथम कोर्टाने की हे जे आरोपी आहेत तर या आरोपी विरुद्ध अनेक फिर्यादी आहेत, त्यापैकी हा एक फिर्यादी आहे आणि इतरही अनेक लोकांचे पैसे जे आहेत त्यांना फ्रॉड केलं, त्यांचेही पैसे या आरोपीकडे येणं आहे असं म्हटलेलं आहे त्या फिर्यादीमध्ये. तर ही जी अमाऊंट जप्त केलेली आहे ती पर्टिक्युलरली याच फिर्यादीची आहे असं म्हणता येणार नाही. कोणाची किती रक्कम आहे, कोणाला किती फ्रॉड केलेला आहे, या सर्व गोष्टी या केस चालताना ठरल्या जातील. त्यामुळे या स्टेजला फिर्यादीला पोलिसांनी जी जप्त केलेली आहे गुन्ह्याच्या तपासामध्ये 50 लाख रुपयाची कॅश रक्कम, तर ती देता येणार नाही असा निष्कर्ष माननीय ट्रायल कोर्टाने म्हणजे प्रथम कोर्टाने नोंदवला. आणि जो फिर्यादीचा अर्ज होता रक्कम मला मिळावी पोलिसांनी जप्त केलेली, का तर ती माझी रक्कम आहे, तर तो अर्ज नामंजूर केला. त्या निर्णयाच्या विरुद्ध जो मूळ फिर्यादी होता त्यांनी माननीय सेशन्स कोर्ट यांच्या न्यायालयामध्ये रिव्हिजन दाखल केलं. त्याच्यामध्येही त्यांनी हेच मुद्दे मांडले की हा माझ्याकडे हिशोब आहे, हे प्रोप्रायटरशिप फर्म म्हणून यांनी माझ्याकडून माल घेतलेला आहे, माझं यांच्याकडे एवढं मोठं येणं आहे, त्यांनी चेक दिलेला बाउन्स झालेला आहे, त्यांनी माझी फसवणूक केलेली आहे आणि मी त्याबद्दल फिर्याद दाखल केलेली आहे आणि आता पोलिसांनी ती रक्कम जप्त केलेली आहे 50 लाख रुपये. तर हे पहा, माझा आणि आरोपीमधला हे ट्रान्झॅक्शन, हा व्यवहार आणि जी जप्त केलेली रक्कम आहे ती माझी आहे आणि ती मला मिळावी. माननीय सेशन्स कोर्टाने सुद्धा असेच निष्कर्ष नोंदवले की या आरोपीविरुद्ध अनेक लोकांनी अशाच प्रकारच्या केसेस दाखल केले आहेत आणि त्यापैकी जी आहे ती ही रक्कम आहे आणि त्यामुळे एका विशिष्ट फिर्यादीची ती रक्कम आहे असं या स्टेजला म्हणता येणार नाही. त्यासाठी संपूर्ण पुरावे मेहरबान कोर्टासमोर यावे लागतील. तपास अद्याप अपूर्ण आहे, पोलिसांनी चार्जशीट पाठवावं लागेल न्यायालयामध्ये आरोपी विरुद्ध आणि त्या चार्जशीटमध्ये जे काही येईल, जो पुरावा येईल, त्यानंतर ते ठरवता येईल की whether the complainant is eligible to get this particular seized amount. या स्टेजला जे आहे ते जे प्रथम कोर्टाने, ट्रायल कोर्टाने दिलेला न्याय निर्णय आहे तो बरोबर आहे. केसच्या वेळेला पाहता येईल, केसच्या निर्णयाच्या वेळेला पाहता येईल. आत्ता या स्टेजला, प्रिलिमिनरी स्टेजला देता येणार. या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध जे मूळ फिर्यादी होते, कारण रक्कम मोठी होती, त्यांच्याकडे पुरावे होते की त्यांनी आरोपीला ट्रान्झॅक्शन्स केलेले होते, म्हणून त्यांनी माननीय गुजरात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्यांनी त्यांच्या रकमेची मागणी केली की जप्त केलेली रक्कम माझीच आहे, ती मला देण्यात यावी. माननीय गुजरात उच्च न्यायालयाने त्या फिर्यादीचं म्हणणं ग्राह्य धरलं आणि जी रक्कम आहे पोलिसांनी जप्त केलेली तर ती त्या फिर्यादीला देण्याबाबत आदेश केले. यावर नाराज होऊन आरोपी जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. त्यांनी त्या ठिकाणी मुद्दे मांडले की या रकमेचा या फिर्यादीचा काही संबंध नाही, ती रक्कम माझी आहे, मी यांचे देणे लागत नाही, मी कुठला फ्रॉड केला नाही वगैरे वगैरे आरोपींनी त्यांचे मुद्दे मांडले. ह्या केसमध्ये न्यायनिर्णय देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निष्कर्ष नोंदवलेले आहेत ते निष्कर्ष जे आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की the Supreme Court disagreed with the approach of the High Court. असहमती दर्शवलेली आहे माननीय गुजरात उच्च न्यायालयाच्या निर्णयाशी की ज्या निर्णयामध्ये हे जे फिर्यादी होते तर त्या फिर्यादीला ही जप्त केलेली रक्कम द्यावी अशा स्वरूपाचे आदेश माननीय गुजरात उच्च न्यायालयाने केलेले होते, तर त्याच्याशी असहमती दर्शवली, तो निकाल चुकीचा आहे असं म्हटलं. आणि यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयानं पुढं असं म्हटलं की the High Court was erred in releasing the money to a single complainant despite there being several aggrieved person traders. म्हणजे अनेक असे व्यापारी आहेत की ज्यांचं सुद्धा म्हणणं या फिर्यादीसारखंच आहे आणि त्यामुळं त्या एकट्यालाच ती रक्कम देणं हे या स्टेजला योग्य होणार नाही. पुढं असं म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की it is entirely possible that the said sum of money was part of some other transaction. असंही असू शकतं म्हटलेलं आहे की ही जी रक्कम आहे ती एखाद्या दुसऱ्या सुद्धा व्यवहाराची रक्कम असू शकते, त्यामुळे या स्टेजला ती फिर्यादीचीच रक्कम आहे असं म्हणता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की simply because the amount owed to him matches the amount recovered does not establish that he is the only claimant of the amount. म्हणजे जी रक्कम, ज्या रकमेचा त्या फिर्यादी आणि आरोपीमध्ये व्यवहार झालेला आहे आणि जी रक्कम जप्त केलेली आहे त्या दोन्ही रकमा केवळ जुळतात म्हणून ती रक्कम फिर्यादीला देता येणार नाही या स्टेजला असं म्हटलेलं आहे. आणि पुढे जे आहे असं म्हटलेलं आहे की the bench emphasized therefore uphold the observation made by the Sessions Court that direct ownership of the seized amount could not be conclusively established at this stage. म्हणजे जे सर्वोच्च न्यायालय, जे माननीय सेशन्स कोर्टाने म्हटलेलं होतं की या रकमेवर जी मालकी आहे ती फिर्यादीचीच आहे हे या स्टेजला म्हणता येणार नाही, असं जे माननीय सेशन्स कोर्टाने म्हटलेलं होतं ते बरोबर आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की adjudicated during the emphasizing the ownership must be adjudicated during the trial after a full evaluation of the evidence and after considering the claims of all affected parties. जे जे लोक मागणी करतायत, त्या रकमेबद्दल क्लेम करतायत, तर त्या सर्वांचं म्हणणं विचारात घेऊन मेहरबान कोर्टासमोर पुरावा आल्यानंतर माननीय कोर्टाला ते ठरवता येईल की ही रक्कम हे जे क्लेम करतायत त्या फिर्यादीचीच आहे का दुसऱ्या कोणाची आहे. आणि पुढं असंही म्हटलेलं आहे, the apex court held that the evidence presented by the respondent number 2 to establish his claim over the said amount will have to be considered by the court seized of trial in the matter. Case चालताना याचा विचार केला जाऊ शकतो and then only can a proper decision be arrived at. त्यावेळेला एक कन्क्लुजनला येता येईल की ही रक्कम नेमकी कोणाची आहे, जेव्हा माननीय न्यायालयासमोर चार्जशीट येईल, जेव्हा केस चालेल, जेव्हा पुरावा येईल. आणि असं म्हणून पुढं असं म्हटलेलं आहे की at this stage therefore releasing the मुद्देमाल will be unjustified and premature. या स्टेजला ती रक्कम त्या फिर्यादीला देणं हे प्रीमॅच्युअर स्टेज होईल, त्यामुळे ती रक्कम देता येणार नाही फिर्यादीला असं म्हटलेलं आहे. एवढंच नाही तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे जे अपील होतं केलेलं आरोपीने तर ते मंजूर केलेलं आहे. माननीय गुजरात उच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय होता फिर्यादीला ती रक्कम द्यावी असा न्यायनिर्णय देणारा तो रद्द केलेला आहे. आणि जे माननीय ट्रायल कोर्ट होते, मॅजिस्ट्रेट कोर्ट आणि जे माननीय सेशन्स कोर्ट होते तर त्या दोघांचाही निर्णय जो आहे तो कायम ठेवलेला आहे. फिर्यादीला रक्कम या स्टेजला देता येणार नाही, तो मुद्देमाल जप्त केलेली 50 लाखाची रक्कम असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्यामध्ये असेही डायरेक्शन्स दिलेले आहेत की जेव्हा माननीय उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय झाला तेव्हा त्या केसमधील जे पिटिशनर्स होते म्हणजे मूळ फिर्यादी होते तर त्यांनी ती रक्कम मेहरबान कोर्टातून घेतलेली होती, तर ती रक्कम सुद्धा माननीय कोर्टामध्ये परत जमा करावी असे आदेश सुद्धा मूळ फिर्यादीला दिलेले आहेत. ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव सांगतोय की Rajput Vijaysinh Natwarsinh, Rajput Vijaysinh Natwarsinh versus State of Gujarat and others, 18 September 2025चा हा न्यायनिर्णय. मित्रांनो, या न्यायनिर्णयातून आपण काय शिकलो तर जेव्हा एखादा ट्रेडर आहे किंवा एखादी प्रोप्रायटरशिप फर्म आहे आणि त्या प्रोप्रायटरशिप फर्मने अनेक लोकांशी व्यवहार केले, अनेक लोकांकडून माल घेतला, की रकमांची देवाणघेवाण झाली आणि नंतर त्यांनी फ्रॉड केला, त्या व्यक्तीच्या विरुद्ध अनेक फिर्यादी दाखल झाल्या, त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्या व्यक्तीकडून, त्या आरोपीकडून काही रक्कम जप्त करण्यात आली, तर त्या रकमेवर जर त्यांच्या विरुद्ध अनेक लोकांची फसवणूक केली असा जर क्लेम असेल आणि जर का काही कॅश जर का आहे ती जप्त केलेली असेल तर ती कॅश त्या एखाद्या केसमधला जो कंप्लेंट आहे तो केस चालू असताना जो आहे तो मागू शकत नाही, कारण त्याच्यावर नेमका क्लेम कोणाचा हे सर्व ट्रायलमध्ये त्या केसच्या चालणार आहे, केस चालू असताना चालणार आहे. आणि केस चालल्यानंतर माननीय ट्रायल कोर्टाने, फर्स्ट कोर्टाने त्याबद्दल योग्य तो न्याय निर्णय द्यायचा आहे की ती रक्कम कोणाला द्यायची. आणि हे जे सगळ्या गोष्टी आहेत हे संपूर्ण पुरावा माननीय कोर्टासमोर आल्यानंतरच ते ठरणार आहे. असं जे ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशन माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही आपण लाईक करा, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. यासाठी आपल्याला कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईलला, पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी उत्साह देणारा, प्रेरणा देणारा असतो. खूप खूप धन्यवाद.